हीच मी अपेक्षा करतो तुमच्याकडून.
हर हर महादेव.
हर हर महादेव. बहुत भूख लग गई है, पेट में ऐसा चूहे कूद रहे हैं. भाई भाई भी हंसने लग गए. तर हे मित्रांनो, तर आज आपण राजकोट हायवेला आहे आणि राजकोट हायवे यायचं कारण असं आहे, तर आपण सोमनाथ आणि नागेश्वर हे दोघी ज्योतिर्लिंग आपण आज आज उद्यामध्ये करणार आहे. तर आपल्याला आता राजकोटला जायचं आहे. राजकोटवरून भावनगर आणि भावनगरवरून डायरेक्ट सीधा द्वारक्याला आणि आम्ही द्वारक्याला जातोय. तर हाय, आमच्यातलं तर असाच फुल एन्जॉय आम्ही करत करत जातोय. आम्हाला बोरिंग वगैरे काहीच वाटत नाही. त्याच्या आमची कंपनी इतकी मजाक मस्ती करत राहते, त्याच्यामुळं आम्हाला बोर व्हायचा काही विशेष नाही. आणि आपल्या ह्या गाड्या बघा, या इथं गाड्या आहे, हे दोन्ही आहे आणि ही त्याची गाडी आहे. तर असाच आम्ही एन्जॉय करत जाणार आहे आणि तुमचा सपोर्ट माझ्यावरती राहू द्या, हीच मी अपेक्षा करतो तुमच्याकडून. तर भेटू पुढच्या मिनी ब्लॉगमध्ये. Bye bye.
जामनगर बोलायचं होतं मला, तर जामनगर वरून आपल्याला इथं डायरेक्ट द्वारका आणि द्वारकावरून नागेश्वर आणि नागेश्वरवरून परत रिटर्न सोमनाथला यायचं. तर आपलं एवढं झालेलं आहे, आता झालं नाही, सॉरी, करतोय आपण. तर तिथं गेल्यानंतर तिथला ब्लॉग तुम्ही बघा. तर डायरेक्ट आपण भेटू नागेश्वरला.
तुम्ही बघू शकता, आपण नागेश्वर मंदिरात आलेलो आहे आणि नागेश्वर मंदिर खूप सुंदर आहे आणि एकदम शांतता आहे, जास्त काही गर्दी पण नाही. आणि हे बघू शकता तुम्ही त्रिशूळ वगैरे इथं. तर आपले देवी आहे, कुठली देवी तुम्ही वाचू शकता इथं. आणि इथं तुमचं पूजा वगैरे करायचं आहे, तुम्हाला जी काही पूजा करायची आहे ते तुम्ही इथं घेऊ शकतात. रुद्राक्ष वगैरे, तुम्हाला काही मटेरियल वगैरे, वस्तू वगैरे घेऊन जायचे आहे आठवणी म्हणून, तर इथं पूर्ण तुम्हाला भेटणार आहे. तर पूर्ण स्टॉल टाईप लावलेलं आहे इथं. तर आपण दर्शन करून आलेलो आहे.
तर हे बघा, इथं पण लिहिलेलं आहे काहीतरी तसं पूजेचं सामान वगैरे आहे. आणि इथं नंदी महाराज हे बघू शकता. दर्शन घेऊन घ्या, तुम्हाला जमतं नाही जमत यायला. तर आपण आता दर्शन घेतलं गेलं, आता बाहेर जाऊ आपण आणि बाहेरचा व्ह्यू घेऊ. तर दीपक, चल बाहेरचा. तर जॉसलिन, हा दीपक, इथं तुम्हाला प्रसाद वगैरे काय घ्यायचा असेल तर इथं पूर्ण प्रसाद वगैरे लावलेला आहे स्टॉल. लाडू घ्यायचा, 100 रुपये पेढा घ्या तुम्ही. आपण पुढं पाहू. तर हे मंदिराच्या बाहेरचा व्ह्यू आहे. तुम्हाला आता बाहेरनं मंदिर दाखवतो. आणि ही आपली भोलेनाथची मूर्ती आहे, खूप अशी उंच मूर्ती आहे. तर हे बघा, इथं एकदम सुंदर बनवलंय. आणि हे आपलं नागेश्वरचं मंदिर आहे. वाईड अँगलमध्ये पण बसत नाही ते मंदिर, इतकं उंच आहे. आपण थोडं तिकडं जाऊन तुम्हाला दाखवतो मी किती छान केलेलं आहे. इथं पण महादेवाचं आहे, असं पार्वतवर, हिमाचल पर्वतवर बसलेलं असं महादेवाचं मूर्ती लावली. हे छोटे छोटे मंदिर आहे इथं. शनिदेवाचं मंदिर आहे, हे बघू शकतात, शनिदेवाचं मंदिर आहे. आपली महादेवाची मूर्ती आपण बॅक साईडला, आता फ्रंट साईडला गेलो का तो तुम्हाला दाखवतो फ्रंट साईडवरून. तर हे बघा नागेश्वरचं मंदिर, खूप सुंदर मंदिर आहे. म्हणजे इतकं भारी वाटतंय ते बघून, म्हणजे असं सुकून भेटतंय. सुकून का नाम सुना है? ये देखो मैडम, आपने कभी सुकून का नाम सुना है? किधर है ये? तर तुम्ही बघू शकतात, महादेवाची खूप मोठी अशी प्रतिमा आहे इथं. आणि इथं शनिदेवाचं मंदिर आहे. तर तुम्ही बघू शकता. तर पाय पडून घेऊ. ऐक.
तर दर्शन घेऊन घेऊन घ्या शनिदेवाचं. तर मित्रांनो, नागेश्वरचं आपलं सगळं दर्शन वगैरे पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. तर आपण आता सोमनाथकडे निघालो आहे. तर सोमनाथ मंदिराचं दर्शन घेऊन आणि तिथनं डायरेक्ट आपण आता आपल्या घराकडे जाणार आहोत. तर चला बघा पुढं काय काय आपण दर्शन घेतो, कसं घेतो, तर तुम्हाला दिसेल पुढं. तर आत्तापुरता एवढंच, बाकी सोमनाथचं. चला जरा आमच्या ब्लॉगमध्ये पण या. तर मित्रांनो, आपलं दर्शन झालेलं आहे सोमनाथचं. तर दर्शन खूप छान झालं. आपल्याला फोटो वगैरे काढायला नाही भेटले, कारण की तिथं मोबाईल अलाउड नाही, पण बाहेरच मोबाईल जमा केला होता. तर दर्शन खूप छान झालंय आणि आता तुम्ही बघू शकता आम्ही बाहेर इथं वेटिंग करतोय आणि आता जायच्या तयारीमध्ये. हे फोटो काढत यांच्यामुळं खरा टाइमपास होऊ राहिला आपला. Photo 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 photo, अरे एवढे फोटो काय करणार रे? तेच सांगतोय तुला, एकही फोटो दिला जाणार नाही आणि सगळे डिलीट होऊन जाणार आहे. तसं बी टेन्शन नाही घ्यायचं, बरोबर आहे ना? दर्शन कसं झालं? ए, दर्शन कसं झालं रे?
दर्शन एक नंबर झालंय मित्रांनो या ठिकाणी आणि काहीच गर्दी नव्हती, एवढं भारी एकदम छान दर्शन झालं या ठिकाणी. आणि मोबाईल अलाउड नव्हता मध्ये सगळ्यात मेन गोष्ट.
मोबाईल अलाउड नव्हता.
बाकी मंदिराचं अँबियन्स वगैरे, नेचर एकदम, तिथला क्लायमेट वगैरे एकदम छान छान आहे. आणि समुद्राच्या लाटा खवळतात साईडने, त्या तर एक नंबर. आवाज ऐकून असं मंत्रमुग्ध झाल्यासारखं वाटतं डायरेक्ट. आणि नेक्स्ट टाइम पण आम्ही इकडे येणार, तुम्ही पण मित्रांनो या आणि परत दर्शन घ्यायला आम्ही इकडे येणार, तुम्ही पण या.
आणि परत दर्शन घेणार हं?
हर हर महादेव.
हर हर महादेव.
हर हर महादेव. तर आपण आता जातोय हॉटेल वगैरेला, कारण की भूक खूप लागलेली आहे आणि खूप ट्रॅव्हल झालंय. अजून आपल्याला 1000 किलोमीटरच्या आसपास जायचंय, 1000 ते 900 ते 1000 किलोमीटरच्या आसपास जायचंय आपल्याला. तर बघू आता पुढे जाऊ आणि काय जेवायला भेटतं बघू आणि हॉटेलला जाऊ. रूम तर घेतला गेलाय, काही विषय नाही. तर या इथं आपल्या गाड्या लागलेल्या आहेत, हे बघा. तर भेटू हॉटेलला. तर इथं जेवायला आलेलो आहे आपण. इथं गर्दी वगैरे खूप आहे आणि हा बघा मेनू चेक करतोय. दीपक, काय ऑर्डर करायचं?
एक मिनिट.
सांगा बरं पटकन. मटर पनीर आहे का?
हा, मटर पनीर आहे.
मटर पनीर मागवा. आमच्या सरपंच मॅडम इकडे तर काही विषयच नाही, बोलायचा काही संबंधच नाही, कंटाळा नाही, काय नाही, काय नाही.
हमको भी बहुत भूख लगी है पूरा दिन ट्रैवलिंग करके.
ताक है, ताक. ताक.
बहुत भूख लग गई है, पेट में ऐसा चूहे कूद रहे. भाई भाई भी हंसने लग गए.
टेस्ट करके बाद में बताएंगे.
एक मटर पनीर, एक पनीर चिली ड्राई, एक छाछ.
हाँ.
ओके, और तंदूरी रोटी.
त्याची आपण ऑर्डर दिलेली आहे.
या ठिकाणी ऑर्डर येणार आहे, तर आम्ही आता जेवण करतो. Bye bye.
पाऊस पडत होता तर आम्ही रेनकोट घेतले, असेच यूज अँड थ्रो वाले रेनकोट घेतले. आणि रेनकोटचा शॉर्ट काय झाला तुम्हाला दाखवतो.
काय चट्टा करतोय, थांब ना 2 मिनिटं.
ए जस जस, काय चालू आहे भाई यांचं? ए, रेनकोट दाखवतो हा. या 130च्या स्पीडला डायरेक्ट टराटर फाटून आलं ते. आणि हे तर झालं हिच, माझं बघा हे बघ. अरे काय रेनकोट हे, हे बघा, हे असं रेनकोट. आणि त्याचा मालक आम्हाला काय बोलला त्या शॉपवाल्याचा,
गांड फाटल पण
लेकिन रेनकोट नहीं फटेगा, अपनी मंजिल तक तुम्हारा रेनकोट चला जाएगा.
एक मिनिट बघा ना, मोबाईल ठेवून मला फक्त मला.
चला, मंजिल तक तो 50-60 किलोमीटर में पड गई उसकी. तो बघू आता पुढं काय होतं काय नाही.